नमस्कार, मी गौरी, गौरीज चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण इथे बघतोय अतिशय मौसूद तोंडात विरघळणारी अशी आंबा बर्फी, अगदी मिठाईच्या दुकानामध्ये असते तशी, अतिशय दाणेदार आणि यामध्ये कोणतंही आर्टिफिशियल फ्लेवर्स नाहीत. यामध्ये कोणत्याही प्रकारचं आपण दूध पावडर किंवा खवा न वापरता ही अतिशय घरात असलेल्याच पदार्थामधून आपण बनवलेली ही आंबा बर्फी आज आपण इथे बघतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, यामध्ये सगळ्या टिप्स व्यवस्थित दिलेल्या आहेत, ज्यामुळे तुम्ही सुद्धा घरी अगदी आरामात अशा प्रकारची आंबा बर्फी बनवू शकाल. चला तर बघूयात आपण कोणकोणत्या वस्तू यासाठी घेतलेल्या आहेत. सुरुवातीला पाऊण वाटी खोबरं आहे, अगदी अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त, आणि तेवढंच आमरस घेतलाय, तेवढंच सायही घेतली आहे. तुम्ही साईच्या ऐवजी दूध वापरलं तरीही चालेल. इथे सुरुवातीला आपण वाटीमधला जो खोबऱ्याचा खव आहे तो सगळा आपण याच्यात पहिले घालून घेतलेला आहे, पॅनमध्ये घेतला आहे. तो अगदी छान कोमट करायचा आहे, खूप आपल्याला भाजायचं नाही आहे. त्यामध्येच आपण लगेचच ही साय फ्रीजमध्ये जी मी आधी काढून ठेवली होती ती साय त्याच्यामध्ये घातलेली आहे. जेवढी साय आहे तेवढंच खोबरं आहे आणि तेवढंच आमरसही आत्ता घातलेला आहे. हा हापूस आंब्याचा आमरस आहे. तुम्ही घरात अवेलेबल असणारा आंब्याचा रस तुम्ही घातलात तरीही चालेल. यामध्ये साय नसली तर तुम्ही दूधही घालू शकता. तसंच गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे, आपल्याला खूप मोठा गॅस ठेवायचा नाही आहे, नाहीतर खाली लागू शकतं. यामध्ये आपण खोबरं तसंच आंब्याचा रस आणि साय आणि आता आपण दूध घातलेलं आहे. यामध्ये आपण दूध पावडर किंवा खवा हे अजिबात घालण्याची यामध्ये गरज नाही. आपण इथे आता बघतोय अगदी अर्धी वाटीपेक्षाही थोडंसं जास्त असलेल्या खोबऱ्यामध्ये आपण किती छान आंबा बर्फी बनवू शकतो. आता आपण इथे बघतो आहोत हे सगळं मिश्रण हलवून खमंगपणा त्याला येतोय. यामध्ये आपण जेवढं खोबरं आहे, जेवढं आमरस आहे त्याच प्रमाणामध्ये आपण साखर घातलेली आहे, ती देखील पाऊण वाटी साखर घातलेली आहे. यामध्ये आंबा जर कमी गोड असेल तर थोडीशी जास्त साखर लागू शकते.
आता आपण इथे बघतोय किती छान आपलं हे मिश्रण मौसूद खमंग त्याचा वास येतोय खोबऱ्याचा. अशा पद्धतीने आपण इथे एकजीव झालेलं आहे आपलं जे मिश्रण हे सगळं. अशा पद्धतीने हलवून कंटिन्युअस त्यामध्ये आपण थोडंसं हलवत हलवत आता हे आपलं रेडी झालं आहे. कशा पद्धतीने आपण चेक करायचं इथे आपण बघतोय. हे बघा, असा चमचा त्याच्यामध्ये खोचला की तो अजिबात पडत नाही, तेव्हा ओळखायचं की आपलं हे मिश्रण रेडी झालं आहे. आता हे आपण थोडंसं तूप लावलं आहे त्या एका थाळीवरती आणि त्याच्यामध्ये हे आपण पसरवून ठेवलेलं आहे. हे गार झाल्यावरती मगच आपण थोडंसं अशा अशा पद्धतीने त्याच्या वड्या पाडणार आहोत, बर्फी करणार आहोत त्याची. थोडंसं गार झाल्यानंतर ते चांगल्या वड्या पडतात. अशा पद्धतीने आपण ते सगळं व्यवस्थित तूप लावल्यामुळे छान वड्या पडतायत. इथे आपण बघतोय गार झालेलं आहे. या दाणेदार आपली बर्फी जी आहे जी बनलेली आहे, अगदी दहा मिनिटात होणारी ही आंबा बर्फी अतिशय सोपी पण आहे आणि घरात असणाऱ्या त्याच वस्तूंमधनंच आपण केलेली आहे. तसंच यामध्ये टीप अशी आहे की आपण हे मिश्रण तयार झालं हे आपण चमचा घालून त्यामध्ये आपण बघू शकतो. अशा प्रकारच्या बर्फीसाठी आपण कोणत्याही प्रकारचं तूप वापरलेलं नाही. एक चमचाही तूप इथे आपण या बर्फीसाठी वापरलेलं नाही आहे. फक्त आपण त्या आंबा बर्फी थापण्यासाठी आपण फक्त ताटाला तूप लावलेलं आहे. आता इथे ही आंबा बर्फी छान दिसण्यासाठी इथे चांदीचं वरखं आपण लावतो आहोत. तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही लावला तरी चालेल, नाहीतर हा चांदीचा वरखं नाही लावला तरीही चालण्यासारखं आहे, कारण आपली ओरिजिनलच जी आंबा बर्फी आहे तिचा रंग इतका सुंदर आलेला आहे की त्याला दुसऱ्या कशाची गरजच नाही. आता इथे आपण बघू शकतोय आपली आंबा बर्फी किती सुंदर दिसतीये. हे बघा, अतिशय तोंडात टाकल्यानंतर विरघळणारी अशी ही आंबा बर्फी तुम्ही नक्की करून बघा. Thanks for watching.